रस्त्यावर थांबलेल्या टाटा टेम्पोला पाठीमागून जोराची धडक दिल्यानं दुचाकीवरील अनिल दिनकर पाटील या सावर्डे इथल्या 45 वर्षीय तरुणाचा जागीच मृत्यू झाला. हा अपघात पेठवडगाव हातकणंगले रोडवर मिणचे गावाच्या हद्दीत राठोड ऑइल गोडाऊनजवळ शुक्रवारी रात्री 7:45च्या दरम्यान झाला.
हातकणंगले तालुक्यातील सावर्डे इथले अनिल दिनकर पाटील हे आपल्या दुचाकीवरून शुक्रवारी सायंकाळी पेठवडगावमध्ये आले होते. काम आटोपून ते रात्री 7:45च्या दरम्यान घरी परत निघाले होते. या दरम्यान पेठवडगाव हातकणंगले रोडवर मिणचेगावच्या हद्दीमध्ये असणाऱ्या राठोड यांच्या गोडाऊनसमोर आयशर टेम्पो रस्त्यावर थांबला होता. अंधार असल्यामुळे समोर असणारं वाहन दिसत नव्हतं. याचवेळी सावर्डेकडे जाणाऱ्या अनिल पाटील यांच्या मोटरसायकलची आयशर टेम्पोला पाठीमागून जोराची धडक बसली. यामध्ये ते गंभीर जखमी झाले. त्यांना उपचारासाठी Kolhapur आतील CPRमध्ये दाखल करण्यात आलं, पण त्यांचा उपचारापूर्वीच मृत्यू झाल्याची घोषणा वैद्यकीय अधिकाऱ्यांनी केली. दरम्यान अपघात झाल्याची माहिती सावर्डे गावात कळताच मृताचे नातेवाईक आणि मित्रमंडळींनी घटनास्थळी गर्दी केली होती. या अपघाताची नोंद रात्री उशिरा पेठवडगाव पोलीस ठाण्यात झाली आहे.